हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि स्पेशली संडेची. आणि आज अहो घरी आहेत, म्हणजे तुम्हाला कळलंय आज लवकर उठायचे, सगळी कामं करायचे. मधल्या आठ पंधरा दिवसात ते नव्हते, <clears throat> त्याच्यामुळे आम्ही मस्त रिलॅक्स होतो. आणि मला पण कंटाळा येतो, ते नसले की मग उठून काय करायचं, कुणाशी बोलायचं. सोबत असलं की मग मज्जा येते ना कामं करण्यात, मग काही ना काहीतरी नवीन काम निघतं, काहीतरी करायचं. चला आता देवपूजा करायची आणि मग ब्रेकफास्ट. मागच्या आठ दहा दिवसात काय झालं, सॅटर्डे संडे आणि मधल्या पण काही ज्या हॉलिडेज होत्या ना, तेव्हा अहो घरी नव्हते, त्यांचं काहीतरी काम होतं. तेव्हा कसं चाललं होतं माझं निवांत, मी उठायचे मस्तपैकी, मी आणि आकाश मग काहीतरी आम्ही बनवून खायचो किंवा तो जायचा. पण आज अहो घरी आहेत, त्याच्यामुळे कसा काही ना काहीतरी कामं सुरूच. आता क्लिनिंग सुरू आहे बघा. त्यांनी काय केलं आहे, सगळं डायनिंग क्लीन करायला घेतलं आहे आणि त्या डायनिंगवरती त्यांचा पसारा असतो, त्यांचे कागद असतात, पेपर असतात, चिठ्ठ्या असतात. त्याला आपण काय बाबा हात लावत नाही, कारण त्यातलं एखादं गेलं तर आपल्यालाच बोलणं खावं लागतं. हो, तुम्हाला काय वाटतं, वाद होत नाही? होतात आमचे पण. तर हे अहोनी बघा सोसायटीतले हार आणलेत देवाचे धुवायला सगळे. त्यांची अशी कामं चालू असतात. आणि आज ब्रेकफास्टसाठी करायचे पोहे. तर हां, काय सांगू होते तुम्हाला, आज बटाटे पोहे करणार आहे बरं का मी. नेहमी शेंगदाणे वापरते ना. तर वाद आमच्या दोघांमध्ये पण होतात, पण काय करायचं, विसरून जातो. कारण काय माहिती आहे, करमत पण नाही ना. आता ह्या एजला काय भांडणार आणि काय रुसणार, गेले ते दिवस. <laughs> आता फक्त एकमेकांच्या साथीनं कामं करायची, एकमेकांची साथ एन्जॉय करायची, एवढंच. मस्त बघा बटाटे शिजलेत आणि आज ह्या पोह्यांवरती मारायचे ताव. गरम गरम पोहे आणि चहा, आहा भारीच. मिरच्या टाकल्या तरी अहोंना पाहिजे मिरची. हे असं आहे देशावरच्या लोकांचं, असं झणझणीत खायचं. तरी मी खूप कमी तिखट करते. काही पण करायला लागलं ना घरामध्ये, समजा फिश करायचं असेल, चिकन करायचं असेल, माझ्या ह्याच्यात थोडं अजून तिखट टाका, माझ्या ह्याच्यात थोडा अजून मसाला टाका. किती तो मसाला खायचा, गप्प खातायत.
सत्य आहे ना, सत्य असलं की गप्प. फिश काय आणणार?
पापलेट.
आकाश म्हणतो आता कंटाळा आला पॉपलेटचा.
मग काय काय?
काय माहिती, कोळंबी कोळंबी मिळाली बाबा, नाही तर बोंबील आणि कोळंबी असं. उन्हाळा आहे. हो गेले मार्केटमध्ये. मैत्रिणींनो, तुमच्यावर मी कधी ना कधी काहीतरी शेअर करत असते, कुठेतरी वाचलेलं. आज जे मी शेअर करते ना ते आपल्या सगळ्यांसाठी आहेत. यातली ती म्हणजे तुम्ही, मी, आपण सगळ्याजणी बरं का. कधी कधी आरशात डोकावलं की तिथं फक्त चेहरा दिसत नाही, दिसतो एक काळ मागे राहिलेला, एखाद्या नाजूक कवडशासारखा. ती नेहमीसारखीच आरशासमोर उभी होती. केसांची बट हलकीशी कानामागे सारत, थोडासा थकलेला चेहरा न्याहाळत, डोळ्यात थोडीशी हुरहुर आणि मनात थोडं गुंतलंपण. तू स्वतःला विसरलीस का? आरशातून जणू आवाज उमटला, ज्याने तिला हलवून सोडलं. तिला आठवलं, त्या दिवसामध्ये ती फक्त इतरांसाठी जगत होती. घर, संसार, मुलं आणि कधी न संपणाऱ्या अपेक्षा. ती हलकंसं डोळे मिटून उभी राहिली. आरशाच्या त्या थंड काचेत आता आठवणींच्या सावल्या कधी ओळखीच्या वाटत, कधी अनोळखी. पण त्या सावल्यामध्ये तिचं स्वतःचं प्रतिबिंब ती शोधत होती. त्या आरशानं तिच्यासमोर सगळं उघडं करून ठेवलं होतं. तिची हरवत चाललेली ओळख, तिचं स्वप्न, तिचं प्रेम, तिची ओढ, अगदी सगळं सगळं. आणि त्या क्षणी तिला जाणवलं, आरसा फक्त चेहरा दाखवत नाही, तो काळाच्या परिघावर हरवलेलं अस्तित्वही दाखवतो. तो तिला सांगत होता, तू अजूनही हरवलेली नाहीस, फक्त स्वतःला पुन्हा सापडायला हवं. आता तरी स्वतःला शोधशील का? आता मी नव्यानं स्वतःकडे पाहीन. आवाज उमटला. ती मनात ठाम निश्चय करूनच उभी राहिली. कारण आरशात तिने फक्त चेहरा पाहिला नव्हता, आरशाने तिचा भूतकाळ उलगडला आणि त्यातून एक नवा भविष्याचा मार्ग दाखवला होता. कधीकधी आरसा बाहेरचं प्रतिबिंब दाखवत नाही, तो मनाच्या खोल तळाशी साठलेलं वास्तवही नकळत उलगडतो आणि त्या वास्तवाच्या सावल्यात हरवलेलं आपल्याला आपसूक सापडतं. ती आता पुन्हा पुन्हा आरशासमोर उभी आहे, पण यावेळी डोळ्यात ओळखीचा विश्वास आहे. आता तिला समजलंय, आरशातला चेहरा बदलला तरी मनाचं प्रतिबिंब मात्र कायम तसंच राहतं आणि तेच प्रतिबिंब भविष्यातल्या वाटचालीसाठी दिशा दाखवतं. आरशातून डोकावलेल्या भूतकाळाला हलकंसं हसत मागे टाकून पुढे निघाली. कधीकधी भूतकाळ आरशात डोकावतो आणि आपण स्वतःला नव्याने उलगडतो, जशी मी मला उलगडली आहे. म्हणून मी स्वतःसाठी वेळ देते, स्वतःला जे आवडतं ते करते. या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर येते, ते माझं आवडीचं काम आहे. तसं तुम्हीही स्वतःला शोधा. हा आरसा तुम्हाला नक्कीच नवी दिशा देईल आणि नव्यानं एखाद्या गोष्टीला सामोरे जा, एखादी नवी गोष्ट करा आणि आनंदी राहा, आनंद मिळवा. आज हे शेअर केलेले विचार तुमच्या माझ्यासारख्या अनेक स्त्रियांसाठी आहेत बरं का, ज्या पुन्हा एकदा स्वतःसाठी जगायला उत्सुक आहेत. चला अहो, फिश घेऊन आलेत, आता करायचा स्वयंपाक मस्तपैकी संडेचा.
<laughs> हे स्प्रे मारू. स्वयंपाक झालाय आता. थोडंसं झाडांकडे लक्ष देतं. ह्या कुंडीतलं झाड त्या कुंडीत, कारण ती छोटी होती ना, म्हणून अहोंनी तिला इकडे शिफ्ट केलं. असं काही ना काहीतरी करत राहायचं. हेच तर सांगते ना, स्वतःला शोधायचं, स्वतःचा आनंद मिळवायचा, लाईफ एन्जॉय करायचं. चला, कारण काही ना काहीतरी काम अहो असले की निघतं.
लावू.
तुम्हाला तर माहिती आहे, काहीतरी करत राहायचं. आणि मला त्यांच्यासोबत या निमित्ताने वेळ घालवायला आवडतो, गप्पा मारायला आवडतात. मस्तपैकी आराम झाला आणि आता आज अहो घरी आहेत, ते नसले की मग मी कुठे जात नाही. आता ते आहेत तर संध्याकाळचा थोडासा राऊंड मारून यायचा. थोडं ऑल्ट्रेशनचं काम आहे, साडी फॉल बेडिंगला द्यायची आणि असंच जरा फिरून यायचं तर बरं वाटतं. सगळ्यात आधी आम्ही गेलो टेलरकडे, तिकडे काही अल्ट्रेशनचे कपडे दिले आणि आता आम्ही म्हटलं चला आज मॉलला राऊंड मारून येऊया. तर छान वाटतं संध्याकाळचं थोडंसं बाहेर पडलं की, कारण जवळच आहे ना. आणि आज सुट्टी म्हटल्यावर काय गर्दी भरपूर होती आणि काहीतरी विंडो शॉपिंग काहीतरी घ्यायचं, नाही अगदी पसंत पडलं तर राऊंड तरी मारायचा. आणि हो, इतकी खाली गर्दी होती ना, मुलांसाठी काहीतरी कार्यक्रम होता. आता काय सुट्ट्या लागल्यात काही शाळांना, काही शाळांना लागायच्या आहेत. आणि थोडा राऊंड मारला आम्ही आणि मग आम्हाला छान जागा मिळाली. एरवी कसं खूप गर्दी असते, तर म्हटलं आता बसूया गप्पा मारत. तर काय खायचं इच्छा झाली, घरी स्वयंपाक होता तरी पण म्हटलं खाऊया. दहीवडा मला खूप आवडतो, तर मी दहीवडा घेऊन आली. वाव, आहा हा, भारी. कधीतरी असं खायचं बाहेर, मजा येते. काही पदार्थ असे असतात ना, ते बघूनच छान वाटतं. मागच्या आठवड्यामध्ये अहो नव्हते ना, मग ती आज कसर भरून काढली. छान वेळ दिला एकमेकांसाठी, बसलो छान इथे गप्पा केल्या. आणि उन्हाळा असल्यामुळे ना बाहेर हिंडण्यापेक्षा मॉलमध्ये येऊन बसलं की कसं आ थंडगार पण वाटतं, वेळही छान जातो, काही ना काहीतरी बघणं होतं आणि भारी वाटतं. आणि आता तिथून आम्ही कुठे आलो माहिती आहे का, इथे foot massage केंद्र आहे एक आयुर्वेदिक. तर म्हटलं चला, गर्दी होती म्हणजे तीन जण होतेच, तर मी वेटिंगमध्ये होते, ते गेले आणि नंतर मग मी म्हटलं चला आता आपण करून घेऊया foot massage.
पॉइंट्स आहे ना.
तर ते काशाची वाटी आहे बरं का. मी ठरवलं आज हा मसाज घ्यायचा. त्याच्यामध्ये ते तेल ओततात आणि ते काशाच्या वाटीवरती ते पॉईंट्स आहेत आणि मग त्याप्रमाणे कसं आपण मसाज घ्यायचा ते शिकवतात. आमच्या इथे सेक्टरमध्येच आहे आणि शर्मिलाच्या मागे टाचा दुखत होते ना, त्याच्यामुळे ती तिथे जाऊन मसाज करून आली होती. तर म्हटलं चला आपण पण जावं. मस्तपैकी त्या पॉईंट्सवरती कुठे कुठे पाय ठेवायचे हे तिने समजावलं. आणि काय होतं, ज्याच्या बॉडीमध्ये खूप सारे टॉक्सिन असतात ना, तर ते जेव्हा तेल पायावर ओततात ना, खाली त्यांनी एक प्लेट ठेवली असते, त्या प्लेटमध्ये काळं काळं तेल निघतं. पण माझ्या पायाच्या इथचं मसाज झाल्यानंतर तेल अजिबात काळं निघालं नाही, ती म्हणाली. तर त्याचं कारण काय म्हणाली ती, की जर आपण proper diet, proper exercise, yoga करत असू तर आपल्या बॉडीमध्ये तेवढे टॉक्सिन्स नसतात. पण हे पायासाठी उत्तम आहे. आणि हे प्रेशर पॉईंट जर त्याचे आहेत त्याच्यावरती जर मसाज झाला तर थायरॉइड आहे आपलं आणि किडनी, लिव्हर हे सगळ्यासाठी ते फायदेशीर असतं. तर बरीच लोकं येत होती आणि मस्तपैकी मसाज घेतला असं त्यांचं आहे. आणि त्यांचे आयुर्वेदिक तेल वगैरे भरपूर सारे प्रॉडक्ट्स पण आहेत. तर मी एन्जॉय केलं ते सगळं. मी हो ना म्हणत होती तुम्ही पण करा, पण ते म्हणाले नेक्स्ट टाईम. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्याने जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच. बाय.